आज आपण रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध Pohyache papad कसे बनवायचे ते पाहूया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करू. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक भांडं भरून इतकं मी पोहे घेतलेले आहेत. ते पोहे व्यवस्थित असे साफ करून घेतलेले आहेत. तर हे पोहे आहेत ते आपल्याला छानसे भाजून घ्यायचे आहेत. अगदी कलर वगैरे चेंज करायला पण कुरकुरीत असे झाले पाहिजेत. सतत याला हलवत राहायचंय, म्हणजे छान असे एकसारखे भाजले जातात आणि कुरकुरीतही होतात. पोहे आपले छान असे भाजलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. कलर वगैरे चेंज करायचा नाही आपल्याला, फक्त कुरकुरीत झाले पाहिजेत. तर छान असे कुरकुरीतही झालेले आहेत. गॅस आता बंद करू आणि एका ताटामध्ये काढून हे पोहे थंड करून घेऊ. पोहे थंड झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. हे पोहे मी दोन बॅचमध्ये वाटून घेते बारीक करून. पोहे मिक्सरमधून बारीक असे वाटून घेतलेले आहेत आणि चाळण घेतलेले आहे बारीक असे, त्यांना हे चाळून घ्यायचं आहे. जर वरती आपल्याला जे बारीक कण वगैरे राहिले पोहेचे तर ते आपल्याला डबल नंतर अजून एकदा मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. बारीक असा थोडासा रवा राहिलेला आहे, हा आपण बारीक करून घेऊ मिक्सरला. व्यवस्थित असे चाळून घेतलेलं आहे, तर आपल्याला हे छान असं पीठ भेटलेलं आहे. इथं कप घेतलेला आहे मी, कपाच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतीही एखादी वाटीचं प्रमाण करू शकता. असं केल्यानं काय होतं, आपल्याला पाण्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित भेटणार आहे. त्यासाठी दाबून भरायचं, अगदी हलकं नाही भरायचं. हे पीठ आहे ते थोडंसं आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे पापड लाटण्यासाठी. एक कप इतकं हे आपलं प्रमाण भरलेलं आहे पिठाचं. कढईमध्ये ज्या कपनं आपण पीठ मोजलेलं आहे त्याच कपनं 2 कप इतकं पाणी आपल्याला वापरायचं आहे. हा दुसरा कप. छान असं या पाण्याला उकळी काढून घेऊ. या पाण्यामध्ये साधारण 1 चमचा इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा इतकं काश्मीरी पावडर टाकलेले आहे. त्यानंतर जिरा पूड आहे ती सुद्धा अर्धा चमचा इतकं टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा इतकं हिंग टाकू. अर्धा चमचा पापडखार टाकायचा आहे. यामुळे पापड आहे ते एकदम हलके फुलके तयार होतात. आणि पाण्याला उकळी काढून घेऊ. पाणी उकळलेलं आहे. पोहेची पावडर एका बाउलमध्ये टाकून घेतलेले आहे. जे उकळलेलं पाणी आहे ते यावरती वतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मिक्स करून घेऊ आधी.
जे शिल्लक थोडं राहिलेलं आहे ते सुद्धा यामध्ये वतून घ्यायचं आहे. तुम्हाला आता जरी जास्त पाणी वाटत असेल तरी सुद्धा हे पाणी परफेक्ट प्रमाण आहे, कारण पोहे आहेत ते पाणी खूप असे शोषून घेतात, त्यामुळं एक कप जर पावडर आहे तर त्यासाठी डबल पाणी वापरायचं आहे. इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे सगळं पीठ एकजीव झालं पाहिजे. गरम आहे त्यामुळं चमच्याच्या साहाय्यानेच पूर्ण छान असं मिक्स करून घ्या. पाहू शकताय तुम्ही पूर्णपणे हे पीठ आहे ते घट्ट झालेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवूया आणि एक 5 ते 6 मिनिट असंच वाफ द्यायची आहे याला. म्हणजे जे आहे ना वाफ तयार झालेली पाण्याची ते यामध्ये असंच ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी. 6 ते 7 मिनिट झालेले आहे, झाकण काढूया. आणि हे कोमट आहे ना पीठ तोपर्यंतच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर हाताला भाजल तर त्यासाठी आपण एक दुसरी आयडिया करायची आहे. इथं प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, स्वच्छ आहे ही पिशवी, आणि हे पीठ आहे ते ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. तर हे मळून घ्यायचं आहे छान असं, जेवढं चांगलं मळता येईल ना तेवढं मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव होईल आणि पापड आहे ते आपले कुठेही चीर जाणार नाही पापडाला. छान असं हे पीठ तयार होतं अगदी मऊसूत. त्यासाठी आपण हे प्रमाण आहे ना पाण्याचं हे सुद्धा अगदी म्हणजे योग्य आहे. तर 3-4 मिनिट हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिटासाठी. व्यवस्थित असं हे पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता अजिबात हाताला चिटकत नाहीये आणि अगदी एकजीव झालेला आहे हा गोळा. तर यामधील आपण छोटे छोट्या गोळ्या काढून घ्यायच्या आहेत, कारण हे पीठ आहे ते कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे आहेत. आणि तेल अजिबात वापरायचं नाही, कारण वर्षभरासाठी आपण हे पापड साठवणीचे ठेवणार आहोत, त्यामुळे तेलाचा वापर करायचा नाही. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला पापड बनवायचे आहेत तेवढ्या आकाराच्या गोळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या. हाताला जर तुमचं पीठ चिटकत असेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, शक्यतो नाही चिटकत, कारण आपण पीठ आहे ते छान मळलेलं आहे त्यामुळं अजिबात चिटकत नाही पीठ. आणि हे पूर्णपणे छान असं एकजीव झालेलं आहे. तर या आकाराच्या मी गोळ्या घेत आहे करून. या ठिकाणी मी मशीन घेतलेली आहे आणि असे प्लास्टिकचे एक सीट घेतलेले आहे. आपल्याला 2 सीट लागणार आहेत. अशा गोल आकाराचं करून घ्यायचं आहे कागद, त्यावरती हा गोळा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर एक आपल्याला प्लास्टिक सीट टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आणि ही मशीन आहे ते यावरती अशी ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीने हे दाबून घ्यायचं आहे.
एक दोन वेळा असं व्यवस्थित दाबायचं आणि नंतर काढायचं. पाहू शकताय मस्त असा आपला पापड तयार झालेला आहे आणि हलका फुलका झालेला आहे तयार, तसंच भरपूर पातळ सुद्धा झालेला आहे. पाहू शकताय मस्त. तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही पळपुटावर लाटून सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड आहेत ते बनवून घेते. सर्व Pohyache papad मी बनवून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता हे छान असे उन्हामध्ये 2 दिवस वाळवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. Pohyache papad आपले वाळून तयार झालेले आहेत, पाहू शकताय मस्त असा खळखळ अगदी वाळलेले आहेत. हे वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायला काही हरकत नाही. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत असे वाळवून घ्यायचे, म्हणजे छान असं वर्षभर राहतात. आपण छोटे छोटे पापड बनवलेले होते तरी सुद्धा वाळून छान असे तयार झालेले आहेत. तळून पाहूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पापड टाकून घ्यायचा आहे. छान असा पापड हा फुलला जातो, अगदी पाहू शकताय तुम्ही किती छोटासा पापड होता आणि केवढा फुललेला आहे. मस्तच. अजून एक पापड तुम्हाला तळून दाखवते. चवीला सुद्धा खूप छान असे पापड लागतात, पाहू शकताय मस्त. अशा पद्धतीने काही पापड मी तळून घेतलेले आहेत, पाहू शकताय मस्त अगदी झालेले आहेत पापड, खूप सुंदर झाले आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात हे पापड. नक्की एकदा ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्र परिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.